त्याच्यावरती तोडगा निघेल असा या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, ज्या मित्रांना मनोगत व्यक्त करायचे त्यांनी इकडे या. मित्रांनो बघा, हे आंदोलन काही आमच्यासाठी आहे असं नाहीये, सर्वांसाठी आंदोलन आहे, सर्वांनाच फायदा होणार आहे. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना आज GR घेतल्याशिवाय तो हलायचा नाही. मित्रांनो, आपल्या आंदोलनाचं यश तुम्हाला सांगतो मी 2 मिनिटात. आता मी टेलिग्राम चॅनल चेक करत होतो. महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या टेलिग्राम चॅनलवर लातूर स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी केलेलं आंदोलन सध्या सगळ्या महाराष्ट्रभर गाजतंय. हे आपल्या आंदोलनाची आत्ताची आजची यशस्वीता आहे. आपल्याला आज नक्कीच GR मिळणार आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने पुण्यात आंदोलन चालू आहे, कुठलाही त्रास न देता आपण सगळं काय म्हणतो उपाशी पोटी तुम्ही आंदोलन करताय. तुमच्या खरंच तुमच्या या कष्टाला सल्ला आहे आमचा. मित्रांनो, नक्कीच आपल्याला शासन आपली दखल घेईल. आंदोलन यशस्वी होईपर्यंत आपण या आंदोलनात राहणार आहोत. एकदा माझ्यासोबत सगळ्यांना भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. मित्रांनो, काही लोक आता मस्त आनंदात, खुशीत, सुखात आहेत आणि आपण सध्या दुखात आहोत. मी एवढंच म्हणेन तुम्हाला मित्रांनो, लक्षात ठेवा. आदरणीय भैया साहेब आलेले आहेत. साहेबांचं नाव झालं पाहिजे. बसून राहा. अरे भैयांचं मनपूर्वक स्वागत आहे आंदोलनासाठी. तुम्ही तो वेळ काढून, वेळाचा वेळ करून आलात भैया. बसून राहा, सगळे बसून राहा, कोणी जागेचं उठायचं नाहीये, बसून राहा. कोणी इथून हलणार नाही अजिबात, सगळे इथं बसून राहतील. आपण जे आंदोलन करतोय त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दादासाहेब इकडे आलेले आहेत.
बाकीचे बसून घ्या, बाकीचे बसा खाली.
भैया, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की PSI साठीचं जे आहे ते वय वाढून भेटलं पाहिजे. 4 तारखेला परीक्षा होणार आहे आणि 4 तारखेला परीक्षा होण्याच्या अगोदरच ती परीक्षा रद्द करून त्यांना वय वाढ मिळाली पाहिजे, जागा वाढ झाली पाहिजे. PSTIच्या 0 जागा आहेत सध्या. बाकी या पदाची तयारी करणारे विद्यार्थी वय आता संपत आलंय, त्या पोरांचे सध्या आता PSIचं वय वाढलं पाहिजे, यासाठी प्रमुख ही मागणी असेल. परत एकूण मागण्या वाढवणं आणि वेळच्या वेळी निकाल लावणं या आमच्या प्रमुख मागण्या. या अनुषंगाने तुम्ही मार्गदर्शन करावं अशी विनंती आहे.
हातात ठेवू का? ए मला तुम्हाला सगळ्याला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्यापैकी लग्न किती जणांचे झाले?
एकाच बी नाही, एकाच बी झालं नाही.
नाही. बर, ऐका. हा सरांचं झालेलं आहे, मुलांचं झालेलं नाही. ऐका तर, ज्याला मुलं बाळ आहेत, ज्या मुलाबाळांना आई वडिलांनी जन्म दिलाय, सरकारला आपण मायबाप सरकार म्हणतो. भावानो, का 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 आपल्यापैकी लाखो कोट्यवधी लोक इंटरनेट नियमाप्रमाणे सर, ह्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, PSI किती दिवसानं झाल्या पाहिजे, किती दिवसानं झाल्या पाहिजेत, असं काही नियम आहे का? बर, दरवर्षी व्हायला पाहिजे, बरोबर आहे. समजा नियम नसला, लिखित नियम नसेल म्हणून एखादं वर्ष गॅप पडला, दुसऱ्या वर्षी झाली पाहिजे. 14 पासून 26 पर्यंत किती वेळा झाली परीक्षा? ऐका, म्हणजे 10 वर्षात झाले जास्त 4 वेळा. ओके, त्यात झालेल्याचा 4-4 वर्ष लागत नाही. निकाल लागला तर हा पास झालं पोरग म्हणून सोयरीक झाली, जॉईनच होणार म्हणून लग्न मोडले, पण त्याच्या परीक्षेचा काही निकाल लागला नाही. परंतु भावना लक्ष.